आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच पुन्हा एकदा nagpur मध्ये विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये जाऊया. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस तिथे बोलतात.
अध्यक्ष महोदय, खरं तर या वेगवेगळ्या योजना, आपण माझा वेळ कमी करताय, ठीक आहे, माझे सहकारी त्याबद्दल बोलतील, पण एकच गोष्ट सांगतो,
दीड तास झाला साहेब. नाही नाही, बोला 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 साहेब.
बसतो,
हां.
यांचा वेळ जर कमी केला तर वीसच मिनिटं मिळाल्यात मला. अध्यक्ष महोदय, पोलीस हाऊसिंगचा विषय असेल, पोलिसांना घरं मिळाली पाहिजे याकरता घेतलेले निर्णय असतील, आज इतक्या मोठ्या प्रमाणात पोलिसांकरता घरांची निर्मिती सुरू झाली. अनेक असे निर्णय आहेत की ज्या निर्णयांची मालिका जर मी या ठिकाणी मांडत राहिलो तर कदाचित आपल्याला या ठिकाणी अध्यक्ष महोदय एक तास देखील कमी पडेल. पण अध्यक्ष महोदय, हे सगळं करत असताना भाव एकच होता की या ठिकाणी आपल्याला या महाराष्ट्राची सेवा करायची आहे आणि महाराष्ट्राची सेवा करण्याकरता आपल्याला लोकांनी निवडून दिलाय. आम्ही राजे नाही झालो, आम्ही सेवकच राहिलो आणि सेवक म्हणूनच अध्यक्ष महोदय जनतेसमोर गेलो आणि जनतेने आम्हाला त्या ठिकाणी मॅन्डेट दिलं. आता हे तीन पक्षाचं सरकार आलंय, तीन पक्षाच्या सरकारच्या संदर्भात ज्ञानेश्वर माऊलींनी एक खूप सुंदर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी कविता लिहून ठेवली आहे, कशी अवस्था होते. माऊली म्हणतात, काट्याच्या अणीवर वसली तीन गावे, दोन ओसाड एक वसेचीच ना. भारूड आहे, तुम्हाला जास्त माहिती आहे, तुम्ही पंढरपूरचे आहात, भारूड आहे, काय चुकलं तर मला सांगाल त्यात. वसेची ना तिथे आले तीन कुंभार, दोन थोटे एक घडेची ना. घडेची ना त्याने घडली तीन मडकी, दोन कच्ची एक भाजेची ना. भाजेची ना त्यात रांधले तीन मूग, दोन हिरवे एक शिजेची ना. शिजेची ना तिथे आले तीन पाहुणे, दोन रुसले एक जेवेची ना. जेवेची ना त्याला दिल्या तीन म्हशी, दोन वांझ्या एक फळेची ना. फळेची ना तिला झाले तीन टोणगे, दोन मेले एक जगेची ना. जगेची ना त्याचे आले तीन रुपये, दोन खोटे एक चालेची ना.
चालेचिना तिथे आले तीन पारखी, दोन अंधळे, एक दिसेचिना. दिसेचिना त्याला मारल्या तीन बुक्क्या, दोन हुकल्या, एक लागेचिना. ज्ञानदेव म्हणे याचा तो अनुभव सदरूपाचून कळेचिना. अध्यक्ष महोदय, हीच अवस्था आज या ठिकाणी या सरकारची आपल्याला पाहायला मिळते आहे. खरं तर अध्यक्ष महोदय, मला आश्चर्य वाटतं, मला आठवतं की एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली माननीय प्रमोद महाजन साहेबांनी तेव्हाच्या लोकसभेत सांगितलं होतं की आम्ही सगळ्यात मोठा पक्ष आहोत लोकशाहीतला आणि आम्ही विरोधात बसलो आहोत. आणि अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतरचा जो पक्ष आहे तो पक्ष समर्थन देतो आहे, त्याच्यानंतरचा जो पक्ष आहे तो सरकारमध्ये बसला आहे, त्याच्यानंतरचा जो पक्ष आहे तो सरकार आहे. आज काहीशी तशीच अवस्था या महाराष्ट्राची आपल्याला पाहायला मिळते आहे. पण अध्यक्ष महोदय, आम्हाला हरकत नाही आहे,
शिंदे साहेब, शिंदे साहेब, असं काय बरोबर नाही. हा
असं नाही आहे. या सरकारमध्ये शिंदे साहेब त्रिशंकू शब्दाचा नवीन अर्थ तयार झालाय. त्रिशंकू म्हणजे तीन पक्ष एकमेकावर शंका घेणारे. अरे बाबा, काय अवस्था आली तुमच्यावर, यांचा त्रिशूळ वापरावा लागतो.
साहेब, साहेब, विरोधी पक्ष नेते, तुमच्या भावना कळतात मला, पण तुम्ही माझ्याकडे बघून बोला, माझ्याकडे बोलून.
अरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा त्रिशूळ होता, त्याला अशा कुबड्यांची आवश्यकता नव्हती. तुम्हाला आठवेल लवकरच, काळजी करू नका. अध्यक्ष महोदय, ही परिस्थिती पाहत असताना मला सुषमा स्वराजजी यांनी एकोणीसशे शहाण्णव मध्ये संसदेत केलेलं भाषण आठवत आहे. आपण संसदेत ना आलात त्याच्यामुळे आपल्याला जास्त माहिती आहे, मी गेलो नाही कधी तिथे. बिखरा हुआ सरकार और एकजूट विपक्ष, त्याच्यात ते असं म्हणतात की रामाला वनवास झाला, मंथरा आणि शकुनी प्रत्येक युगात आले, ही जनतेची फसवणूक आहे. विसंगती आणि विसंवादाचे पर्व सुरू झाले आहे आणि केवळ नेत्यात आणि पक्षात विसंगती असती तर हरकत नाही, पण या विसंगतीमुळे जनता होरपळते आहे. हे शहाण्णव साली जे वर्णन त्यांनी केलं होतं तीच परिस्थिती आज या ठिकाणी अध्यक्ष महोदय खरंय, तुम्हाला अलीकडच्या काळात उत्तरेत लक्ष जास्त आहे उद्धवजी तुमचं.
शेलार, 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 विरोधी पक्ष नेते बोलताय, मागून त्यांना डिस्टर्ब करू नका. हा, नको. प्रभू थांबतात.
अरे बाबा, मी या ठिकाणी सुषमाजी काय बोलल्या हे सांगितलं.
विरोधी पक्ष नेत्यांच्या याच्यामध्ये त्यांना डिस्टर्ब करायचं नसतो. सर
इतकं प्रभूसाहेब मनाला नका लावून घेऊ.
इकडे इकडे
प्रभू आहे तुमचं नाव, प्रभूने प्रभूसारखं वागावं.
साहेब.
हा, नाही नाही, मंत्री होणार प्रभू, शंभर टक्के होणार. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी खरं म्हणजे अनेक गोष्टी मला मांडायच्या आहेत, पण अध्यक्ष महोदय माझी विनंती या सरकारला आहे, या अवकाळी पावसामुळे जे धानाचं नुकसान झालं त्याला तर मदत आपण कराच, पण आपण त्या क्षेत्रातल्यात माझ्यापेक्षा जास्त जाणकार आहात. आज ओले धान जे त्या ठिकाणी खराब होऊन राहिले आहेत, यापूर्वी अशी अवस्था आली असताना ते धान देखील विकत घेण्याची अध्यक्ष महोदय राज्य सरकारने भूमिका स्वीकारली होती. आणि म्हणून कोकणात असेल किंवा या ठिकाणी भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, nagpur, गडचिरोली असेल, या ठिकाणी आम्ही धान म्हणतो, कोकणात भात म्हणतात. या अवकाळीमुळे अध्यक्ष महोदय जे काही खराब झालेला धान असेल, भात असेल, याच्या खरेदीचं केंद्र देखील या सरकारने सुरू केलं पाहिजे आणि शेतकऱ्याला निश्चितपणे त्या ठिकाणी दिलासा दिला पाहिजे. आज अध्यक्ष महोदय खरं तर अनेक भूमिका या ठिकाणी मांडल्या जातात आणि माननीय मुख्यमंत्री महोदय असं म्हणाले अध्यक्ष महोदय की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा उल्लेख या ठिकाणी झाला आहे ना. शिंदे साहेब, मी मगाशीच सांगितलं राज्यपालाच्या अभिभाषणावर काय काय बोलावं लागतं आणि काय काय बोलता येतं याचा अभ्यास करून मी आलो आहे. या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणाले, खरं म्हणजे आता नेमकी त्यांची भूमिका काय मला माहित नाही, ते वारंवार सांगतात आमच्या भूमिकेत कुठलाही बदल नाही, पण ते दिसत नाही. आपण बघितलं की कॅबवर लोकसभेत मतदान केलं आणि राज्यसभेमध्ये सांगितलं की आमच्या प्रश्नांना उत्तरच मिळाली नाहीत, आणि मग सांगितलं, मला प्रश्न विचारला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या तत्वात हे कॅब बसतं का?
ते नाही काय बी बोललात, अखंड हिंदुस्थानही बोललात आपण. नाही, आपली अखंड हिंदुस्थानची भूमिका यांना मान्य आहे का? नाही नाही, विचारून घ्या बरं साहेब. असं नाही, असं नाही, आम्हाला मान्य आहे. आपण अखंड हिंदुस्थानची भूमिका मांडा, माननीय मुख्यमंत्री महोदय आमचं पूर्ण समर्थन आहे. आणि म्हणून
हो चव्हाण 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 थांब.
आपण पुस्तकं वाचता, सावरकरांवर आपल्याला माहिती आहे, आणि म्हणून सावरकरांनी मोपल्याचं बंड या पुस्तकामध्ये काय लिहिलं ते आपण बघा. अकरा जून एकोणीसशे सत्तेचाळीस ला ते असं बिहारमध्ये जाऊन म्हणतात, बिहारमधील वीर बंधूंनो, हिंदूंनो, अखिल हिंदू दृष्टीने आणि शौर्याने तुम्ही हिंदू विरोधी आक्रमणाचा जो प्रतिकार केला त्याविषयी मी तुम्हाला धन्यवाद देतो. पायाला दंश करणाऱ्या सापाला काठीने ठोकण्याच्या हालचाली हे शहाणे निषेध करतील. हिंदू जगत हा एक राष्ट्रीय महापुरुष आहे याची अशा शहाण्यांना जाणीव नाही. जगाच्या कोणत्याही भागात, ऐका साहेब, जगाच्या कोणत्याही भागात हिंदूंवर हिंदू म्हणून अत्याचार झाला तर तो संपूर्ण हिंदू जगताचा अपमान समजून त्या ठिकाणी आपण प्रत्युत्तर दिले पाहिजे. हो बघा पुढे काय म्हटलंय, पुढे पुढे काय म्हटलंय, कोण्या हिंदूच्या घरात दुसऱ्यासाठी थोडा कोपरा आणि थोडे अन्न उरले असेल तर ते त्याने बंगाल आणि पंजाबमधून येणाऱ्या हिंदू निर्वासितांना तो आसरा आणि ते अन्न दिले पाहिजे, कारण ते तुमचे खरे धर्मबंधू आहे. काय म्हटलंय सीएबी मध्ये? हेच म्हटलंय अध्यक्ष महोदय, हेच म्हटलंय, हेच म्हटलंय. जे सावरकरांनी म्हटलंय की बाहेरून जे निर्वासित येत आहेत त्यांना अन्न द्या, हेच सीएबी म्हणतोय.
दोन मिनिटं, मी याचं झालं की मग धनंजय मुंडे झालं की मी संपवतो.
नाही नाही अध्यक्ष महोदय, काही लोकांना सावरकर म्हटल्यानंतर का विंचू चावतो हे मला माहित नाही.
दोन सदस्य आपल्या सभागृहात आहे सावरकर.
नाही का चावतोय मला माहित नाही. मग आमचं थोडं मराठी कच्चं आहे. नाही नाही आमचं कच्चं आहे थोडं, आम्ही विदर्भातलं मराठी बोलतो साहेब, एवढं नाही आम्हाला येत, पण शिकू, तुमच्याकडनं शिकू, नक्की शिकू.
इकडे इकडे इकडे. विरोधी पक्ष नेते इकडे.
हा म्हणजे हे खरं आहे. बघा आशिष शेलारांनी सांगितलं विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला असं.
अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे काही लोकांना सावरकरांचं नाव घेतल्यानंतर का विंचू चावतं मला माहिती नाही, पण अंदमानच्या कालकोठरीमध्ये बारा वर्ष ज्या व्यक्तीने अनन्वित अत्याचार सहन केला, पन्नास वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा, अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं. अध्यक्ष महोदय, एवढंच नाही, एकीकडे भाऊ आहे, दुसरीकडे दुसरा भाऊ आहे, पाच पाच वर्ष दोन्ही भावांना एकमेकांचा चेहरा पाहिलेला नाही. अशा अनन्वित अत्याचारामध्ये देखील मातृभूमीचा सन्मान ज्यांनी सोडला नाही त्या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या बद्दल अध्यक्ष महोदय ज्यावेळी बोललं जातं आणि त्यावेळी आम्ही गांधीजी आणि नेहरूजींचा सन्मान करतो म्हणून तुम्ही सावरकरांचा सन्मान करा.